या कंत्राटाच्या रसाबद्दल बोलूयात, पण वसंत मोरे सुद्धा आहेत आपल्या बरोबर, ज्यांनी आपल्या वॉर्डातच कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करणं शक्य आहे हे करून दाखवलंय प्रत्यक्ष कृतीतनं. वसंत मोरेंकडे जाऊयात. वसंत मोरे, आपण अत्यंत यशस्वीरित्या कचऱ्याच्या या सगळ्या पुनर्व्यवस्थापनाचा आणि त्यातनं बायोगॅस निर्मितीचा प्रकल्प राबवतायत, इतरांना मात्र हे का जमू शकलेलं नाही?
माझा प्रकल्प मी हा दोन हजार अकरा साली माननीय राजसाहेब ठाकरेंच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं आणि आज दोन हजार अकरा पासून तर आजपर्यंत हा एकमेव प्रकल्प पुण्यामधला असा आहे की जो सलग चालू आहे. आणि त्या ठिकाणी रोज पहिल्यांदा सुरुवातीला माझ्याकडे पाच टन ओला कचरा येत होता आणि आज मी पाच टनाचे आठ टनापर्यंत गेलोय. आठ टन सुका आणि ओला कचरा सॅग्रिगेट करून आम्ही तो घेतो. मला सांगायला पण अभिमान वाटतो की मी भारतामधला पहिला नगरसेवक आहे की ज्याने कचरा सॅग्रिगेशन आणि कलेक्शन याच्यामध्ये वॉर्डला I S O घेतलाय. संपूर्ण वॉर्ड माझा I S O आहे कचऱ्यामध्ये.
बरोबर.
माझ्या वॉर्डमध्ये सव्वीस कंटेनर कचरा होता, तो सहा कंटेनरवरती मी आणला. एक विरोधी पक्षातला नगरसेवक जर या सगळ्या गोष्टी करू शकतो तर मग सत्ताधारी नगरसेवकांना या गोष्टी का करता येत नाही? मला बापूंना माझी एक विनंती आहे की आपण जे काही निधी देता, रोड करताय, रस्ते करताय, अजून काय काय निधी देतायत, ह्या निधी देण्याबरोबर आपण आपल्या प्रभागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये गावागावांना बायोगॅस प्रकल्पांसाठी निधी द्यावा. आणि बायोगॅस प्रकल्प झाला, कचरा विलगीकरण झालं तर त्याच्यामधून आज मी तिथं जो आठ टन कचरा घेतो त्या आठ टन कचऱ्यामधनं मी साडेतीनशे युनिट लाईट तयार करतो. त्याच्यावरतून आपल्या कात्रज कोंढवा रोडच्या लाईट लागतात, फुलराणी चार्जिंग होते. मग जर एक नगरसेवक असं करू शकतो, आज आमच्या पक्षाचे दुसरे नगरसेवक बाबू वागसकर त्यांच्या वॉर्डमध्ये सोळा टन, जोक नाहीये, सोळा टन कचरा त्या ठिकाणी त्यांच्या सुद्धा इथं कचऱ्याचं विलगीकरण होतं.
वसंत मोरेजी, आपण पाहतोय की इतकी आदर्श उदाहरणं आहेत, गेले वीस वर्ष तरी सुद्धा वीस दिवस कचऱ्याची कोंडी सुटलेली नाहीये. मग प्रशासन नेमकं काय करत होतं? समजा पालकमंत्री, महापौर जरी परदेशात गेले असले तरी कमिशनर असतील, त्याखालचे चार अतिरिक्त आयुक्त असतील, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी असतील, हे सगळे नेमके कुठे होते आणि त्यांनी त्यांचं कार्य हे खरंच प्रामाणिकपणे बजावलं का?
की पुणे महानगरपालिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सव्वीस प्रकल्प जवळजवळ बायोगॅसचे केले गेले, पण या सव्वीस प्रकल्पांमध्ये आता फक्त चार ते पाच प्रकल्प चालू आहेत. मुळात सर्व लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांचं प्रबोधन करणं मुळ गरजेचं आहे, जे माझ्या प्रभागामध्ये ते केलं गेलं. अनेक कंपन्या आहेत, कमिन्स इंडिया सारखी कंपनी आहे, अजून स्वच्छ आहे, जनवाणी आहे, या संस्था आहेत. या संस्था या पुढाकार घेऊन आपल्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी मदत करतात. परंतु पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फक्त एकाच विषयामध्ये इंटरेस्ट आहे की टेंडर लावायचं, अजून या अशा प्रकारचे प्रकल्प उभे करायचे, त्याच्यानंतर हे प्रकल्प चालतात का नाही पाहायला सुद्धा यांच्याकडे वेळ नाही. माझ्या भागामधला जो प्रकल्प चालू आहे, आज त्या प्रकल्पाची अशी परिस्थिती आहे की इथं महानगरपालिकेचे अधिकारी निधी नसल्यामुळे तो प्रकल्प वारंवार बंद पडतो.
आणि याला जबाबदार कोण आहे? आजपर्यंत सांगा, आज वीस दिवस झाले पुणे शहरामधला कचरा लोकांच्या दारात आणि घरात पडलाय. कुठल्या महानगरपालिकेचे महापौर इथं
अधिकारी तुमच्याशी बोलतायत का? जनतेशी संवाद साधतायत का? ग्रामस्थांना भेटतायत का?
नाही ना, कुणीच नाही. आता वीस दिवस झाले आयुक्तांनी आजपर्यंत आयुक्त आले, दोन वेळा मिटिंग घेतल्या, परंतु जी गावं आहेत या गावांची परिस्थिती आज इतकी गंभीर आहे की या गावांमध्ये उरुळी देवाची असेल, होळकरवाडी असेल, या गावांमध्ये मुली दिल्या जात नाहीत. ही इतकी बे, बेकार परिस्थिती त्या गावांची आहे. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेमध्ये आमचा कचरा आम्ही जिरवला पाहिजे ना. एक नगरसेवक करू शकतो.
बरोबर आहे वसंत मोरे, तुमचं काम हे नक्कीच कौतुकास्पद आहे.
आपल्याला मुळात.
विजय शिवतारेंकडे मला जायचंय. जर एखादा नगरसेवक आपल्या वॉर्डात कचऱ्याचा अशा प्रकारे विल्हेवाट लावू शकतो तर प्रत्येक वॉर्डा वॉर्डात ही योजना सक्षमपणे राबवण्यासाठी का प्रोत्साहित केलं जाऊ नये? सोसायट्यांनी आपल्या कचऱ्याचीच विल्हेवाट का लावू नये? विजय शिवतारे.
नाही, निश्चितपणे. म्हणून मगाशीच वसंतचं मी अभिनंदन केलं होतं. मी जाऊन तो प्रकल्प पाहिलेला आहे मी.
बरोबर.
निश्चित त्यांचा आदर्श सगळ्यांनीच घ्यायला हवा.